निधी_बाळाची सकाळची सुरुवात बघा कशाने होते आजकाल. जशी जशी ही मोठी होत चालली आहे, आता हिला मोबाईलचा वेड लागत चाललेला आहे. आम्ही तिकडे TV लावलोय हिला बघायला, तर ही बोलते मला मोबाईल पाहिजे. आणि बघा आम्ही सर्वजण चहा घेतोय.
असं वाटलं होतं हिला मोबाईल आम्ही देणार नाही, कधीच देणार नाही, पण आपल्याला ती सतवायला लागली ना, ऑटोमॅटिक देतं माणूस.
हां नाही, पण ती सकाळी आता मोबाईल देच म्हणून माझ्या मागेच लागली, काय करू.
बस बाई घेऊन.
बघा चालवते पण आता हळूहळू. असंच एक एक गोष्ट शिकतात.
With a little support from the ones we love, every woman can make a lot more.
mobile
सुराला सूर मात्र लावते हा, एवढं आहे. हे बघा मित्रांनो, आमच्या घरी दिवाळी आली आहे. दिवाळी दिवाळी आली आहे, माहिती आहे ना तुम्हाला? दिवाळीला काय करतात? चकल्या करतात, चकल्या. आमच्या घरी दिवाळी जवळ आली आहे, तुमच्या घरी दिवाळी जवळ आली आहे का? कमेंट करून सांगा, कारण आमच्या घरी तर चकल्या बनत आहेत मस्तपैकी. हे बघा, ह्या ज्या चकल्या आहेत ना, ह्या चकल्या यूट्यूबसाठी आहेत, म्हणजे यूट्यूबमध्ये दाखवण्यासाठी. आणि हे बघा, ह्या चकल्या खायसाठी आहेत, बरोबर नाही?
हा, ते काय दाखवायची गरज होती काय? असू दे.
आणि हे बघा आमचा ढमा, ही पण चकली खाते.
हे बघ,
तिला चकली लय आवडते म्हणून बनवली चकली.
हे बघ.
आज कसं काय नियोजन झालंय?
तेव्हा किती खुश आहे बघा तिनं, तिला चकली आवडती ना.
चकल्यावर म्हणलं करून बघावं कधीतरी. आपण दिवाळीत काय म्हणतो माहितीये? आपण कधी पण करून खाऊया, कधी पण करून खाऊया, आणि करतच नाही.
आई आई आई.
आता सर आल्या, सरांना देऊया खायला. त्याच्या अगोदरच दमच थोडं आता
हे बघा फिरून फिरून कशी खाते.
घे ग त्या झाडात. हे बघ, अशा दोघी दोघी करतो आम्ही. हे बघा.
आम्ही काही पण काम दोघी जण मिळून करतो.
पटकन घे.
तुम्ही डान्स करला ना, तुम्ही डान्स करायला, तिनं खुश आहे हो.
ही का बेवड्यासारखं करते अशी?
चकली बनवली, तिला लय आवडते चकली.
निधीची पाणी प्यायची स्टाईल बघा. माझ्या मांडीवरती बसली आहे
त्याच्यात
आणि पाणी पिते, आणि इकडे चकल्याचं काम चालू आहे.
या म्हणा खायला,
काय म्हणलीस?
चकल्या खायला या म्हणा.
चकल्या खायला या म्हणावं, चकल्या खायला या,
म्हणावं नाही, या खायला.
या खायला.
आमचं चकली खाऊन झालंय, आता आम्ही पाणी पितोय.
पाणी पिताना तसं चिरकावं लागते का पिलू?
पोट भरला ना आता, खाणं झालं, पिणं झालं, आता नाटके.
आता ही जरा असा करून तोंड बघते. हा,
बारीक गॅस.
बस कर आता.
दिवसभर तेच बघ.
2 घंटे हो गए हैं. निधि, तुम सोए हुए हो. 2 बजे सोए थे, 4 बज गए हैं.
चल ये.
चलो आ जाओ बाहर पिंजरे के, आ जाओ.
चला बाय.
आमच्या आई साहेबांनी तर आज हदच केली, पाऊण तास झालं जेवलेत, है ना?
आम्ही पाऊण तास काय जेवलो माहिती आहे? इकडच्या तिकडच्या गप्पा मारत
कुठल्या कुठल्या गप्पा मारल्या?
होत्या ते, राहू दे कुठल्या तरी गप्पा.
सिक्रेट होत आहे का?
हां, आणि गप्पा मारल्या आणि खायला ना चकली, सेव कडक कडक.
शेव हे एकटे एकटे खाल्लो ना तुम्ही, मला नाही दिलं.
हां, नंतर सेव केला ना मी, ते खाल्ला. मग ते खाता खाता असा असा चकना खाल्ल्यासारखं उशीर लागला.
आणि वेपर्स.
चकना.
हे का निधीचे पप्पा हे का सगळं काम करत होते, तर निधी बघा कसं जाऊन बसले त्यांच्यापाशी. निधी, ए निधी, बघितलं का कसं बसले? असं बसाय तिला खूप आवडतं हा, रोज बसते असं. हो, आणि तिनं मॅच बघते हो का निधी.
डोक्यावर बसायचे माझ्या. हा, मी काम करतो तर माझ्या डोक्यावर येऊन बसली ही डमले, ही डमू, है ना, हे डमू.
लय माया करते हा तिने पप्पाला.
हे बघा, संध्याकाळचे 6 वाजलेत आणि आपला ब्लॉग पण आलेला आहे. आणि निधी_बाळ माझ्या मांडीवरती बसली आहे दुकानामध्ये. पाठीमागे बघा दुकान आपलं, आणि आम्ही दुकानाच्या बाहेर बसलोय. इकडे नाना बसलेत
बरं का आकाशराव, पुन्हा मला भांडू नका म्हणजे झालं.
पाणी पित. कशाला?
ती बरोबर त्या लेकराला मी 5-6 महिन्याला ते करायला लावणार.
हा,
बाहेर चाललं की शर्टलाच धरायला लावणार, जायचं नाही बाहेर.
<laughs>
होय.
बरोबर आहे.
आलो. काय बोलतायत नाना?
तिला पाणी प्यायचंय.
निधीच्या हातामध्ये बघा काय आहे. अख्खा टमाटर, अख्खा. आणि हा आईने आता फोड करून दिलेला टमाटर आहे, कारण तिला अख्खा खाता येत नाही ना, त्याच्यामुळे आता हे बघा, हे फोड केलेली खाणार आहे. घे हातामध्ये तुझ्या, उचल.
त्या हाताकडे ये.
Very good.
थांबा हो, घेतय लेकरू.
आहा, हे हो का? हा, त्याच्यानंतर लो. आहा, आम्हाला लय आवडतंय टमाटर. दुपारी ते गाणं लागलं होतं, आहा टमाटर बडे मजेदार, हे नाही?
हा, तर कशी केली माहिती आहे का? मग टमाटर द्या म्हणाले आम्हाला.
तिचे पप्पा जेवायचं सोडून आता निधीला टमाटर खाऊ घालतात. तिच्या हाताला पाणी लागले टमॅटोचं म्हणून तिनं असं हात खाली ठेवले, नाही तर ना असं दाबते हात गच्च.
हम्म.
हा हा, तेव का.
ती किती मनाने खाते बघ ना.
हा, असं आता बघा किती जबर लावते हात, हळूहळू लावेल तुम्हाला. आई मला कवा कवा म्हणते तू धर ग थोडस हिच्या टमॅटोला, म्हणलं का मी म्हणते बापरे, आपला हात हलका लागायला लागते.
हा,
आणि तिकडे मॅच चालू आहे आज, इंडिया आणि न्यूझीलंड.
तिला मॅच पण आवडते साहेब. इंडिया जिंकली
जितली India, win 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 the match. आणि आमचा डमना टमाटर खातोय. आहा टमाटर बडे मजेदार, इंडिया जितली मजे मजेदार.
बघा, इंडिया जिंकली म्हणून साहेबाच्या तोंडावरती किती हसू आहे, किती म्हणजे किती खुशी आहे.
हो मग मी दुपारपासून मॅच बघत होतो आज.
हा, मला नाहीला काय आहे?
काय ठेव.
आईला टमाटर बघ, निधी टमाटर खाते, तुम्ही पण खावा टमाटर.
अरे देवा,
हा.
त्या गवळी काकूला अजून एक पोत आणायला सांगावं लागेल.
हे बघा, हे बघ, फक्त छिलका जो असतो ना तोच फक्त बाहेर काढते,
हा हा यार खरंच.
बाकी सगळं खाऊन टाकते मधला रस. अजून हाय इकडे धरा, इकडे भरपूर आहे मटेरियल.
हे बघा मित्रांनो, रात्री 1 वाजता बाप लेक आईसाहेब आणि मी हे म्हणते की मला बाहेर घेऊन चला, तिकडं जायचं राहिले. <laughs> आता कसं करावं सांगा कमेंट करून.
आज पहिल्यांदा हिनी रात्रीच्या 1 वाजता आम्हाला उठवलंय,
चला आम्ही झोपतो आता.
जन्मल्यापासून पहिल्यांदा.
हा
तुम्ही फिरा.
कारण फक्त एकच झालं की बाहेर म्याव म्यावनी आवाज केला.
आणि तिच्या आवाजामुळे ही ढम्मू उठली.
आणि म्हणाली, मला मायो दाखवा.
तेव्हापासून ही पाठी लागली, म्याव दाखवा आणि भू चला चला भू.
काल कुठे गेलेलो तुम्ही तिला घेऊन? ती तिकडं न्या बोलते आता.
लांब गेलो होतो आम्ही काल हिला घेऊन.
हा.
तर हिला तेच पाहिजे आता.
तेव का?